नमस्कार मित्रांनो, आता मी दुकान जपावून ठेवतोय चोर येऊ म्हणून.
होय, चोर येऊ नये म्हणून.
ही बहिणीची चॉकलेट आहे ती.
हा.
आणि सॉस आहे.
ए, तू काय करणार आहे? शिकणार आहे का चालवायला? शिकणार आहे?
आणि बॉटली आहे त्या. आणि शेंगदाण्याचं.
हा.
आणि खारमुर आहे ते.
कुठं इथं ही खारमुर आहेत काय? बर.
खारमुर आहे ते. आणि
हा, काय आहे म्हणला? कुठं काय आहे म्हणला?
इथं काही चॉकलेट आणि इथे एक चॉकलेट, इथं खारमुरे आणि इथे चक्की, इथं कैरी चॉकलेट, इथं लड्डू, इथं ना.
ती लायलन शाबू आहे.
शाबू आणि इथं बिस्किट आहे.
हा. हा.
इथं वह्या आहेत त्या इथं.
हा, हिशोबच्या वह्या आहे त्या.
फुटा नाही इथं.
हा.
आणि इथं स्ट्रॉबेरी आहे.
हा.
आणि इथं तसलं चॉकलेट.
होय, मग शिकणार का चालवायला?
शिकणार, तुम्ही जावा बदलीला.
जाऊ का बदलीला मी कामाला?
जावा आप्पा तिकडं काम करायला.
आप्पा काम करते, तू दुकान चालवणार का? जाऊ मग मी. Bye.
Bye.
Bye, see you.
NEET licence जपून ठेवा माझं आणि तुमचं, नाहीतर गाडीत विसरल.
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे. TRचं लायसन आहे माझं.
हा.
हा हा हा.
माझं.
तुझं का? तुझं लायसन नाही, तुझं आधार कार्ड बनवलंय पिल्लू आता शिक. तुझं 18 वय झाल्यावर लायसन बनवायचं. हा.
माझं बी, हा.
हा, तुझं पण, तुझं पण.
लायसन बनवायचं.
हा, तू तू मोठा झाल्यावर एस्ट्रोनॉट होणार आहे ना?
हा.
ए पैलवान. काय करतोय? तुझ्या सायकलची रिपेअरिंग करतोय का तू? Fast, slow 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 slow. तुला रिपेअरिंग येते का सायकलची?
हे बघा, सायकलीला काय बसवलंय.
बरं जाऊ दे, रिपेअरिंग येते का? काय लागलं? नकोड पडला. जा खेळ खेळ सायकल, बघू कसं खेळतोय. जा जा. ओलो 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 ओलो, पडलं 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 पडलं. दाखव बरं लांबून. थांबा एक मिनिट.
काय काढले?
हँडल.
अरे वा, छान छान.
फोटो काढावी.
हा, ठीक आहे, काढतोय काढतो काढतो. ओके, निघला.
दाखवा.
काय करणार आहे? रविवारची सुट्टी का?
हा.